आपण पाहत आहात Satyadarshan News.
माझं बोट धरून मोदी राजकारणात आले असते तर शरद पवार काय म्हणाले पहा. पंतप्रधान मोदी यांनी काही वर्षांपूर्वी बारामतीतील एका सभेत बोलताना शरद पवारांचे कौतुक केले होते. यावेळी त्यांनी शरद पवारांचे बोट धरून मी राजकारण शिकलो असे वक्तव्य केले होते. मोदींनी केलेल्या या वक्तव्याची अधूनमधून चर्चा होत असते. अशातच आता खुद्द शरद पवारांनीच या वक्तव्याची आठवण करून दिली आहे. शिवाय पंतप्रधान माझे बोट धरून राजकारणात आले असते तर मी त्यांना असले काम करू दिले नसते, असं पवार म्हणाले. जे बारामती येथील शेतकरी कामगार मेळाव्यात बोलत होते. या मेळाव्यात बोलताना पवार म्हणाले, आज दुर्दैवाने देशामध्ये जे काही घडले ते वेगळं घडतंय. मोदी साहेब प्रधानमंत्री आहेत, बारामतीला आले होते, इथं भाषण केले. शरद पवारांचं बोट धरून मी राजकारणात आलो म्हणाले. मोदी पार्लमेंटमध्ये कधी भेटले तर अतिशय प्रेमाने बोलतात. हे बोलणं ठीक आहे, पण करतात काय? धोरणं काय? कोणते निर्णय त्यांनी घेतले? सत्ता ही लोकांच्या भल्यासाठी वापरायची असते. आज सत्ता ही हुकुमशाहीच्या रस्त्याला निघाली आहे. झारखंड आदिवासींचं राज्य आहे. मोदींविरुद्ध भूमिका घेतली म्हणून तिथल्या मुख्यमंत्र्याला तुरुंगात टाकलं. दिल्लीत केजरीवाल नावाचा सामान्य कुटुंबातला तरुण मुख्यमंत्री झाला. त्यांची शैक्षणिक संस्था, आरोग्य केंद्र ही कशी चालवतात हे बघायला देशातून व बाहेरून लोक यायला लागले. चांगले राजकारणी आज तुरुंगात आहेत. कशासाठी? काही धोरणं त्यांनी आखली. धोरण आखण्यासाठी पार्लमेंटमध्ये जायचं असतं.
साहेब बोलतात खूप, पण ते एकदा त्यांनी सांगितलं, बारामती सांगितलं की शरद पवारांचं बोट धरून मी राजकारणात आलो. आज जे काही त्यांचं राजकारण चाललेलं आहे ते माझ्या विचाराने नाही. माझं बोट धरून मी असलं काम कधी करणार नाही. आणि म्हणून आज त्यांनी धोरणं असली ती धोरणं हिताची नाहीत. साधी गोष्ट आहे, व्यापाऱ्यांची ठरलेली बैठक माझी कुठं महाराष्ट्रात कधी कोणी बंद केली नव्हती किंवा रद्द केली नव्हती, पण ती केली गेली. आणि त्याचं कारण एक प्रकारचा दबाव, दबावानं समाजकारण राजकारण करता येत नाही.